एका कुटुंबामध्ये दोन भाऊ, त्यातला एक पारमार्थिक आमच्या सचिन महाराजांनी, आमचे सचिन महाराज भवारे आणि रामभाऊ महाराज राऊत, आमच्या बारामतीची मंडळी, आमच्या शिवरात्र सप्ताहामध्ये माझे साथीदार जोडीदार, त्यांचे आगमन या ठिकाणी झाले. असा भाविक आणि दुसरा लहान जी होता तो मात्र थोडा उद्दाम होता. त्याला देव धर्म संत शास्त्र याविषयी प्रेम नव्हतं, तो बाकीच्या गोष्टीमध्ये रमायचा. गावात असा सप्ताह बसला, महाराज आले आणि थोरल्या भावाला असं वाटलं की महाराजांना आपल्या घरी न्यावं. महाराजांना बोलावण्यासाठी ते आले. महाराजांनी सांगितलं, पावसाचे दिवस आहे, येता येताच थोडी भिजलो, तारंबळ झाली आणि आता परत आणि कुठं पावसा पाण्याचं नेता, सकाळी मात्र मुक्काम करतो तुमच्यासाठी आणि मग तिकडे येतो. म्हणजे हरकत नाही. हरकत नाही म्हटल्यानंतर सकाळी ते बोलवायला आलं. महाराजांनी आपलं अन्विक सर्व उरकलं आणि त्याच्याबरोबर महाराज गेले. गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की महाराज, माझा भाऊ असा आहे, त्याला भगवंताच्या नामाबद्दल आवड नाही. महाराज म्हणले, आता आपण निम्म्या रस्त्यात आलो, तुम्ही मगाच बोलला असता तर टाळकऱ्यासकट आलो असतो, तर अजून फरक पडला असता. मग ते म्हणलं चला माघारी. आणि मग सर्व टाळकऱ्यांना घेऊन महाराज ते निघाले दिंडी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण रामकृष्ण हरीचं भजन करत सर्व त्याच्या घरी. त्याने ते ऐकलं, अरे बापरे, गावातले सारे वारकरी टाळकरी आपल्या इकडेच आलेले दिसतात. त्याने लगेच दरवाजा लावून घेतला बारक्या भावाने. महाराजांचं पाद्यपूजन वगैरे झालं आणि म्हणले, महाराज काहीतरी आमच्या भावाची व्यवस्था करा, काहीतरी त्यासाठी उपाय करा. महाराजांनी टाळकऱ्यांना सांगितलं, तुम्ही जावा, तुम्ही मंदिरामध्ये जावा. टाळकरी जसे मृदंगाचं आणि टाळांचं भजन करत आले होते तशीच ती दिंडी परत माघारी तिथला पाहुणचार उरकून मंदिराकडे निघाली. तसं त्या बारक्या भावाला वाटलं की आता हे एकदाचे गेले, म्हणून त्याने दरवाजा उघडला आणि बाहेर असं बघायला गेलं तर महाराजांनी त्याचं मनगट पकडलं. त्याने सोडून घेण्याचा फार प्रयत्न केला, महाराज सोडवत नव्हते, महाराज बळकट होते चांगले. त्याने विचारलं, महाराज कशासाठी मला पकडलं? ते म्हणले, एकदाच राम म्हण. ते म्हणायचा म्हणणार नाही. महाराज म्हणले सोडणार नाही. बराचसा वेळ झटापट झाली, बराचसा वेळ झटापट झाली तरी महाराज काय सोडत नव्हते. शेवटी तो कंटाळला आणि म्हणला, एकदा म्हणा म्हणजे सोडतील. एकदाच ते म्हणलं राम. महाराज म्हणले, झालं तुझं काम. विठ्ठल.
महाराजांनी त्याला सोडून दिलं. महाराज म्हणले, फक्त आता एकच कर, आयुष्यामध्ये कधी कितीही अडचण आली तरी याला विकू नको. कथा नाम विकायचं नाही. कथेचा विकरा मातेशी करू. कथा केल्यानंतर तुम्हाला दक्षिणा देतील, तो भाग वेगळा, परंतु मागून मागून घेणं हा विकरा आहे. आमचे रामभाऊ महाराज राऊत वारकरी संप्रदायाचं आमचं गाथा मूर्ती. हो, संप्रदाय काही निष्ठावंत मंडळीवर टिकलेला आहे. हो, महाराज सांगतात, अरे दक्षिणा मिळणार आहे, दक्षिणा घे, तू वैष्णव आहे, वैष्णव आणि ब्राह्मणाला दक्षिणा घेण्याचा अधिकार आहे, पण मागायचा अधिकार नाही. विठाला विठाला. आज परंपरेला कुठेतरी थोडा फाटा दिला जातोय. परंपरेला फाटा देऊन काही मंडळी मागतात. मी रामभाऊ महाराज राऊतासारखं परत तेवढं बोलणार नाही, तुम्हाला पचणार नाही ते, पण जाता जाता निश्चित सांगेल, मागत करायला बोलू नका. विठाल. वारकरी संप्रदाय म्हणजे मनोरंजन नाही. वारकरी संप्रदाय भजन वेगळं, गायन वेगळं. आपले हे जे वारकरी हे भजन करतात, भजनाला महत्व आहे. तुका म्हणे ते भजन प्रमाण.
काय थोरपण जाळाया.
हा, बाकीचं मोठेपण भगवंताच्या पुढं नाही. महाराजांनी सांगितलं, एकदा राम म्हणला की ते विकू नको, बस. सांगितलं नाही विकणार महाराज. महाराज निघून गेले, काल निघून गेला, वय झालं, मेला. आयुष्यात कधी काही चांगलंच केलं नव्हतं. यमदूत नेण्यासाठी आले, त्याच वेळेस विष्णुदूत सुद्धा त्या ठिकाणी आले. विष्णुदूत म्हणत होते हे आमचं गिरायक आहे, यमदूत म्हणत होते आमचं गिरायक आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी नारद महर्षींचं आगमन झालं आणि यमदूतांना नारद मुनी सांगू लागले, अरे हे तुमचंच गिरायक आहे. विष्णुदूतांना समजावू लागले, एकदा ह्याने फक्त राम म्हटलंय, पण ते राम नाम अंधाऱ्या रात्री जसा एखादा चंद्राचा सुंदर शीतल प्रकाश पडावा तसं ते रामनाम चमकत होतं. विष्णुदूतांनी सांगितलं, हे एकदा रामनाम घेतलंय म्हणून याला मी वैकुंठाला नेणार. यमदूत म्हणत होते याला आम्ही यमपुरीला नेणार. पण हे मोठं हुशार होतं, याला महाराजांनी सांगितलं होतं, याच्या लक्षात आलं हे विकायचं नाही. तो म्हणला मी तुमच्याबरोबर येतो तुमच्याबरोबर येतो, माझं काय मत नाही, पण मी एकदा रामनाम घेतले त्याचं मूल्य काय मला सांगा. ते म्हणले यमदूतांना माहीत नव्हतं, विष्णुदूतांना माहीत नव्हतं. मग शेवटी म्हणले बाबा हे कुणाला माहीत असेल? म्हणले हे आता देवांचा राजा इंद्र, त्याला माहीत असावा. मग म्हणले चला इंद्राकडं. मग दोन बाजूला विष्णुदूत, या दोन बाजूला यमदूत, त्याच्यावर हे पालखीत बसलं. ते म्हणलं पालखीशिवाय येत नसतो आपण. पालखीत बसून इंद्राच्या अमरावतीमध्ये आणि त्यांचा तो दिंडी सोहळा गेला. इंद्राला विचार पडला, कोण असा आला बाबा? तिथं त्याला उतरवलं. म्हणजे काय? म्हणजे एकदा ह्याने आयुष्यात राम नाम घेतलेलं आहे, याचं फक्त मूल्य काय आम्हाला सांगा. ह्याला मूल्य द्यायचे आणि ह्याला घेऊन जायचं. इंद्राने सांगितलं मी देवांचा राजा आहे, पण देव नाही, ह्याने देवाचं नाव घेतलंय म्हणून मला हे सांगता येणार नाही. ज्याने ही सृष्टी निर्माण केली त्या ब्रह्मदेवाकडे तुम्ही जा. ते म्हणले ठीक आहे. पण हे फार पुढचं होतं. याने सांगितलं ब्रह्मदेवाकडे मी येईल, पण आता इंद्राने खांदा दिला पाहिजे. नाही वही करता विचारच दुसरा पर्याय नव्हता. इंद्राने खांदा दिला. एका बाजूला दोन विष्णुदूत, एका बाजूला एक यमदूत, इंद्र, अशी पालखी निघाली ब्रह्मदेवाकडं. ब्रह्मदेवाच्या पुढं उतरल्या, ब्रह्मदेवाला विचारलं एकदा रामनाम घेतलंय त्याचं काय असेल ती किंमत सांगा. ब्रह्मदेवाने सांगितलं माझ्या बापाचं नाव आहे ते, मला नाही सांगता येणार. माझ्या बापाकडे जाण्याच्या अगोदर अजून एक सतत हा नाम घेतो, त्या भगवान शिवांकडे तुम्ही जावा. त्यांनी सांगितलं तिकडं मी येईल, पण इथं ब्रह्मदेवाने खांदा दिला पाहिजे. मग एका बाजूला इंद्र, एका बाजूला ब्रह्मदेव, एका बाजूला विष्णुदूत, पालखी निघाली भगवान शिवजींच्याकडं. कैलासामध्ये प्रवेश झाला. नंदी बाबांनी अडवलं, कुठं चालवलंय? म्हणजे भगवान शिवांच्याकडे. म्हणजे का एकदा ह्याने रामनाम घेतलं, म्हणजे आमचे देव रामनाम घेतात. देवाच्या पुढं नेलं भगवान शिवांच्या पुढं आणि सांगितलं एकदा ह्याने रामनाम घेतलं आहे, याची किंमत तेवढी ह्याला द्यायची आहे आणि याला बरोबर आमच्या न्यायचं आहे. भगवान शिवजी म्हणजे मी रामनाम घेतो, पण त्याची किंमत मला माहीत नाही, त्याचं मूल्य मला माहीत नाही. हे ज्याचं आहे त्याच्याकडे जावं लागेल. मग ठरलं वैकुंठात जायचं, पण हे पुढचं होतं. ते म्हणलं भगवान शिव जर खांदा देणार असतील तर पालखीत बसतो, नाही वै करता विचार झाला. ब्रह्मदेव, इंद्र, भगवान शिव, एका बाजूला एक विष्णुदूत, पालखी भगवान विष्णूंच्या वैकुंठामध्ये. भगवान विष्णू पाहत होते. भगवान विष्णू मनामध्ये हसत होते, कारण का माझ्या भक्ताचा सोहळा. काय म्हणले आज पालखी आहे, काय पालखीला खांदत येणारी मंडळी. आणि देवाच्या पुढे ते उतरवलं आणि त्यावेळेस सांगितलं, कशासाठी याला आणलं? म्हणजे ह्या रामनामाचं काय महत्व आहे, काय मूल्य आहे, ह्याला एकदा द्यायचंय आणि ह्याला घेऊन जायचंय. म्हणजे ह्याला आता नेता कुठं? तुम्ही याला इंद्रपुरीमध्ये नेलं, ब्रह्मलोकात नेलं, कैलासात नेलं आणि आता वैकुंठात आणलं. आणि तुमच्यासारख्या बड्या बड्या हस्ती याच्या पालखीला आहेत, याच्यापेक्षा याचं काय मोठं महत्व असावं? विठ्ठल. मग याने काय केलं? याने काही योग केला होता, याग केला होता, जप केला होता, तप केलं, काय केलं? भगवंताचं नाम. म्हणून तिसऱ्या चरणामध्ये याचा उल्लेख महाराजांनी केलेला आहे.
तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा,
तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा.
सकळ साधनांचं सार असणार जे नाम आहे ते त्या परमात्म्याचं आहे. आणि ते नाम काय आहे? तीन अक्षरी म्हणजे विठ्ठल नाम आहे. आणि कसं आहे विठ्ठल नाम? अमृतापेक्षा गोड असणार, सकल जीवांचं कल्याणकारी असणार हे नाम आहे. प्रत्यक्ष भगवान शिवजी सुद्धा सतत या भगवत नामाचा, हरिनामाचा, विठ्ठल नामाचा नाम तुम्ही कोणतंही घ्या, भगवंताला किती नाम आहेत? विष्णू सहस्र नाम. कोणतंही नाम घ्या, त्या नामामध्ये तेवढंच सामर्थ्य आहे.
ज्ञानोबाराय तर म्हणतात, सगळं अवताराची जी रास आहे तो विठोबा, तो कृष्ण परमात्मा, त्याच्याच जन्मोत्सवानिमित्त असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह.